नमस्कार, आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मलमल के चावल, मलमल के चावल चुन चुन के धुई, मलमल के चावल चुन चुन के धुई, सहेली तेरी याद आई तो छुप छुप के रोई. खरंच मैत्रिणीनो, मैत्रिणीनो खरंच मैत्रिणीची आठवण येते ग. मैत्रिणीनो खरंच मैत्रिणीची आठवण येते. ते आपले लहानपणचे दिवस, ते आपले लहानपणचे दिवस, ते हुंदाडणं, ते खेळणं. आणि त्या खेळण्यामध्ये आपण काय करायचं माहिती आहे की मैत्रिणीनो? ना सकाळ ना दुपार ना संध्याकाळ, ना सकाळ ना दुपार ना संध्याकाळ. वय होतं अल्लड, वय होतं अल्लड आणि वेडं होतं खेळण्याचं. अभ्यासात लक्ष होतं का हो? नाही, अभ्यासात लक्ष नव्हतं, लक्ष होतं खेळण्यामध्ये. एकमेकीला बोलायचं आणि जे खेळ खेळायचे, एकमेकीच्या घरी जायचं आणि जे खेळ खेळायचे, सकाळ झालेली कळायची नाही आणि रात्र झालेली पण कळायची नाही. काय मैत्रिणीनो, पण छान होते ग दिवस ते, छान होते दिवस. ना कोणाचं बंधन होतं, ना दिवसाची भीती होती, रात्रीची भीती होती, ना कोणाचा धाक होता. कारण तो बाळपणाचा काळ सुखाचा होता. तो बाळपणाचा काळच सुखाचा होता. खरंच सग आयुष्यात जर सगळे दिवस जर आपण बघितले तर आयुष्यातला काळ सुखाचा कोणता असतो माहीत आहे? तो सुखाचा काळ म्हणलं तर बाळपण. बाळपणाचा काळ सुखाचा असतो. काय त्या मनमोकळ्या गप्पा, ते अल्लड खेळणं, लढीवाळ हट्ट आणि एकमेकीच्या घरी जाणं, हुंदडणं, खेळणं, दोरी खेळणं, काय काय खेळत नव्हत्या. आपल्या लहानपणी तर सगळे मैदानी खेळ होते, ते खेळ तर आता सगळे बुडाले. आपल्या लहानपणी तर सगळे मैदानी खेळ होते, ते मैदानाचे खेळ तर आता बुडाले. माती म्हणायची नाही, चिखल म्हणायचं नाही, ऊन म्हणायचं नाही. आणि खेळता खेळताच कधी शाळेची टाईम व्हायची, कधी घंटा वाजायचा, तो खेळायचा तास कधी संपायचा मैत्रिणींनो, आणि लगेच आपल्याला वर्गात जावं लागायचं. पण वर्गात गेल्यानंतर पण कधी एकदा चार वाजतील आणि कधी चारची घंटी वाजेल, तिकडंच आपलं लक्ष राहायचं. माझ्या मैत्रिणींनो, तिकडंच आपलं लक्ष राहायचं. कारण काय माहीत आहे, आणखीन आपल्याला खेळायला भेटायचं.
चारला जरी शाळा सुटली, साडेचारपर्यंत आपण घरी जायचो नाही ग, घरी जायचं नाही. आठवते ना ते तुम्हाला दिवस? माझ्या मैत्रिणीनो, आठवते ना ते तुम्हाला दिवस? खरंच बाळपणाचा काळ सुखाचा होता. खरंच बाळपणाचा काळ सुखाचा होता. पुन्हा जन्माला यावे, पुन्हा जन्माला यावे, पुन्हा बाळपण घ्यावे आणि पुन्हा त्या बाळपणाचा आनंद घ्यावा. तरुण झाल्यावर विवाह, तरुण झाल्यावर विवाह, तर विवाह झाल्यानंतर मुलाबाळाचं, मुलाबाळाचं झाल्यानंतर म्हातारपण. आहेत का हो जीवनात चांगले दिवस? वाटतात चांगले दिवस, पण जगत असताना खरंच कठीण प्रसंगातून जावं लागतं. पण बाळपणामध्ये नको कशाची चिंता, बाळपणाच्या काळामध्ये नको कशाची चिंता नाही. संपलं तेल मीठ ना त्याची काळजी, ना लेकरा बाळाची काळजी, कसलंच ताण नसतो. आणि माझ्या मैत्रिणीनो, खरंच आपले लेकरं खेळतात छोटेपणी, आपले नातू खेळतात, लेकरं खेळतात, रस्त्यावर आपल्याला लेकरं खेळायलेले दिसतात, त्यावेळेस आपले बाळपणाचे दिवस आपल्याला आठवतात. आणि मग आठवतात आपल्या मैत्रिणी आपल्याला, म्हणून मग आठवतात आपल्या लहानपणच्या मैत्रिणी आणि त्या गप्पा गोष्टी आणि ते खेळणं. खरंच आपले बाळपणी किती लाड होतात हो, खरंच आपले बाळपणी किती लाड होतात. आणि आपले सगळे हट्ट पुरवले जातात, आपले सगळे हट्ट पुरवले जातात. त्यामुळं बाळपणाचाच काळ सुखाचा. त्यामुळं म्हणते मी, बाळपणाचाच काळ सुखाचा आणि बाळपणाचा काळ सुखाचा. ते दिवस पुन्हा येत नाहीत, ते दिवस पुन्हा येत नाहीत, कारण ते दिवसच असतात छान, ते दिवसच असतात छान. त्यामुळं काय करायचंय माहीत आहे का? बाळपण सतत आठवणीत ठेवायचे. माझ्या मैत्रिणीनो, बाळपण सतत आठवणीत ठेवायचंय, बाळपण कधी विसरायचं नाही. एकांतात बसल्यानंतर, एकांतात आपण बसल्यानंतर आपलं बाळपण आपण आठवायचे, आपल्या त्या मैत्रिणी आठवायच्यात, आपले ते खेळ आठवायचे. ज्यावेळेस तुम्ही आठवण करसाल त्यावेळेस पिक्चर दिसल्यासारखे आपल्या डोळ्यासमोर आपले खेळ दिसतात, आपली शाळा दिसेल. तेच आपलं सातवी पाचवी पहिलीचं शाळा, तेच पाचवी सातवी चौथीचं खेळणं आणि त्या शाळेमध्ये झालेला एन्जॉय सगळा हा डोळ्यासमोर दिसतो माझ्या मैत्रिणीनं. मला तर दिसतो, तुम्हाला पण दिसत असेल, तुम्हाला पण आपलं खेळणं आठवत असेल. आणि माझ्या मैत्रिणीनं, माझं जर चॅनल पाहत असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईबर करा, शेअर करा, जास्तीत जास्त जास्तीत जास्त शेअर करा आणि काय करायचं माहीत आहे? कमेंट पण करायची आणि आणखीन कोणत्या कोणत्या विषयावर आपल्याला मार्गदर्शन पाहिजे ते कमेंटमध्ये सांगा. मी असेच आणखीन खूप सारे व्हिडिओ करीन आणि आपलं सहकार्य अपेक्षित आहे. जास्तीत जास्त चॅनलला पुढं पाठवा, पुढं पाठवा. नमस्कार.